T20चा वर्ल्ड कप जिंकल्यानंतर Rohit Sharma, Virat Kohli यांची सगळीकडे चर्चा होत होती आणि त्यामध्येच त्यांनी रिटायरमेंट घेतल्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न पडला होता की 2027चा ODI world cup ते खेळू शकतील का नाही. आणि जेव्हा गौतम गंभीर हेड कोच बनून पहिलीच प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये स्पष्ट सांगितलं की जर त्यांची फिटनेस व्यवस्थित राहिली तर नक्कीच ते खेळू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशा प्रकारचे जे मोठे खेळाडू असतात हे जेवढे दिवस आपल्या टीम सोबत राहतील ते टीमसाठी चांगलंच असतं, अशा प्रकारचं एक स्टेटमेंट गौतम गंभीर यांना दिलेलं होतं. म्हणजेच त्यावरून आपल्याला काय कळलं तर आपल्याला हे कळलं की गौतम गंभीरने इनडायरेक्टली सपोर्ट दाखवलेला आहे की त्या दोघांनी पण 2027चा वर्ल्ड कप खेळायलाच पाहिजे. आणि सोबतच एक गोष्ट पण सांगितली की त्यांना फिटनेस मेंटेन करायची गरज आहे. आता यावर अनेक दिग्गज क्रिकेटपटूचं याच्यावर ओपिनियन आले, खरंच Rohit Sharma आणि विराट कोहली 2027चा वर्ल्ड कप खेळू शकतील का? कारण सध्या जर त्यांचे वय बघितले तर त्याकडे बघून असं वाटतं की 2027चा वर्ल्ड कप खेळण्याचे कमी चान्सेस आहेत, किंवा तुम्ही असं बी म्हणू शकता की विराट कोहली खेळू शकतो परंतु Rohit Sharma खेळणं अवघड दिसतंय असं अनेक दिग्गजांचं मत आहे. परंतु Rohit Sharma तर फॉर्ममध्ये तर आहे, परंतु फिटनेसच्या बाबतीमुळे तो बाहेर जाऊ शकतो असं अनेक जणांना वाटत आहे. आणि हाच प्रश्न जेव्हा के श्रीकांतला विचारण्यात आला, श्रीकांत म्हणजेच 1983 वर्ल्ड कपचे हिरो म्हणू शकता, तर त्यांना जेव्हा हा प्रश्न विचारण्यात आला की विराट कोहली आणि Rohit Sharma 2027 वर्ल्ड कप खेळू शकतात का, तर यावर त्यांनी सांगितलं की विराट कोहली तर खेळू शकतो, कारण सध्या विराट कोहलीचं वय आहे 35 वर्ष आणि सध्या रोहित शर्माचं वय आहे 37 वर्ष. जर आणि 2027 मध्ये वर्ल्ड कप होणार आहे म्हणजे 3 वर्ष, 3 वर्षांनी Rohit Sharma 40 वर्षाचा होईल आणि विराट कोहली जवळपास 38 वर्षाचा होईल. तर 38 वर्षापर्यंत कोणी पण खेळू शकतं किंवा विराट कोहलीची फिटनेस बघता तो खेळू शकतो असं म्हणता येतं. परंतु Rohit Sharma 40 वर्षाचा होणार आहे आणि 40 वर्षामध्ये फिटनेस साथ देत नाही तर Rohit Sharma खेळणं अवघड आहे असं स्टेटमेंट के श्रीकांतनं दिलं होतं. परंतु इथपर्यंत बी ठीक होतं, परंतु त्यानंतर श्रीकांतनं जे उत्तर दिलं त्यामुळे आता रोहित शर्माचे फॅन्स चांगले चिडलेले दिसत आहेत किंवा त्यांना सोशल मीडियावर अनेक प्रकारे ट्रोल करत आहेत. तर त्यानंतर श्रीकांत पुढे जाऊन असं बोलले की जर Rohit Sharma 40व्या वर्षी पण जर क्रिकेट खेळायलाच गेला, म्हणजे 2027 वर्ल्ड कप जर खेळायला गेला तर तो फेंट होऊ शकतो, म्हणजेच तो बेशुद्ध पडू शकतो दक्षिण आफ्रिकेमध्ये जाऊन, अशा प्रकारचं स्टेटमेंट दिलंय. आणि याच कारणामुळे आता रोहित शर्माचे जे फॅन्स आहेत ते त्यांना ट्रोल करत आहेत. म्हणजे बेशुद्ध पडणे एवढा रोहित शर्माची फिटनेस खराब असू शकते का, अशा प्रकारचे आता प्रश्न केले आहेत. आणि विशेष म्हणजे जेव्हा त्यांना कळलं की नाही आपण खूपच मोठी गोष्ट बोलून गेलेलो आहे, तेव्हा त्यांनी सारवासारव करायचा प्रयत्न केला. त्यांनी हे कारण दिलं की 40 वर्षापर्यंत आपली बॉडी फिटनेस साथ देत नाही, तर विराट कोहली खेळू शकतो मात्र रोहित शर्माचं खेळणं मला तरी अवघड वाटतंय, अशा प्रकारे सावरासावरीचे उत्तर दिले. परंतु ज्या प्रकारे त्यांची टोन होती, Rohit Sharma जाऊन बेशुद्ध पडेल हे बघून जे कोर किंवा कट्टर रोहित शर्माचे जे फॅन्स आहेत ते चांगले चिडलेले दिसत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, खरंच Rohit Sharma 2027चा वर्ल्ड कप खेळेल का नाही? कॉमेंट करून नक्की सांगा.